शहरात पोलीस करणार जनजागृती. वर्षभरात शहरात सुमारे 18,000 दुचाकी वाहनचालकांवर हेल्मेट न वापरल्याबद्दल दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. राज्यातील मागील 5 वर्षातील रस्ते अपघातांचा आढावा घेतल्यानंतर विना हेल्मेट दुचाकी चालक आणि पाठीमागे बसणारा व्यक्ती अपघातात मृत्यू आणि जखमी झाल्याच्या संख्येत मोठ्या प्रमाणात चालकासह पाठीमागे बसणाऱ्या व्यक्तीलाही हेल्मेट अनिवार्य केले आहे. त्यासाठी वाहतूक पोलिसांच्या चालान मशीनमध्ये बदल केला असून चालक आणि पाठीमागे बसणाऱ्यांवर स्वतंत्र नियमान्वये कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी वाहतूक पोलिसांनी जनजागृतीसह नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांच्या विरोधात कडक कारवाई करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती वाहतूक विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त धनंजय पाटील यांनी दिले. त्यामुळे आता चालकासह पाठीमागे बसलेल्या व्यक्तीच्या विरोधात स्वतंत्रपणे कारवाई करता येणार आहे. त्यासाठी ई चालान मशीनमध्ये बदल करण्यात आले असल्याचेही पत्रात म्हणले आहे.